नमस्कार सर्वांना. अत्यंत महत्त्वाची महाराष्ट्र सरकार सर्वात मोठी कर्जमाफी यावेळेस करणार आहे. 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याच्या दिशेने महाराष्ट्र सरकारचं नियोजन आहे. येत्या लोकसभा ज्या आहेत, लोकसभेत जे महाराष्ट्र सरकारला जे काही अपेक्षित यश मिळालं नाही आहे, त्याच्या जागा खूप कमी प्रमाणात आलेल्या आहेत. आता विधानसभेच्या तयारीसाठी महाराष्ट्र सरकारने कंबर कसलेली आहे आणि शक्यता आहे सरसकट जे कोणी शेतकरी आहेत लॉकडाऊननंतर साधारणतः 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे त्या सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याच्या दिशेने महाराष्ट्र सरकारचं नियोजन चालू आहे. आताची घडामोडी, आताची परिस्थिती पाहता एकंदरीत असं वाटत होतं की सरकार ही कर्जमाफी करणार नाही, परंतु वेगळ्या वळणाने आता सरकारला कर्जमाफी करण्याशिवाय दुसरा पर्याय सरकारकडे राहिला नाही आहे. जशी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, सरकारला अजूनही त्या ठिकाणी एक अपेक्षित असं यश या लाडकी बहिणीला मिळालं नाही आहे की खरंच या लाडकी बहिणीचा आपल्याला विधानसभेला फायदा होईल. राज्य सरकारचं अजून ठाम मत झालं नाही की लाडक्या बहिणीमुळे विधानसभेला 100% फायदा होईलच, परंतु लोकसभेला जो पराभव झालेला आहे, लोकसभेच्या जागा कमी आल्या आहेत, त्याच्यामुळे आता हे राज्य सरकार साधारणतः 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याच्या दिशेने आहे. कारण की शेतकरी वर्ग सर्वाधिक आहे, सर्वाधिक शेतकरी वर्ग हा त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्याकडे कर्ज आहे आणि हे कर्जमाफी करण्याच्या दिशेने राज्य सरकार पाऊल उचलू शकतं. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे आणि होणार आहे, शक्यता आहे त्या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे. साधारणतः त्यांची चर्चा चालू आहे, 1.5 लाख, 2 लाख की 3 लाखापर्यंत तुमचं सरासरी कर्ज करणार आहे. तर आताची महत्त्वाची अपडेट आहे, साधारणतः एक 2 ते 3 लाखाच्या दरम्यान सरकार तुमचं कर्जमाफी करणार आहे. सरसकट 2 ते 3 लाखापर्यंत ज्यांच्याकडे कर्ज आहे ते कर्ज करणार आहे. नेहमी जे कोणी कर्जमाफी करतंय, जे नेहमी जे त्या ठिकाणी कर्ज फेड करतंय त्यांनासुद्धा अनुदानाच्या स्वरूपात 50,000 रुपये सरकारने दिलेले आहेत, त्यांच्या खात्यात येत आहे. त्याचबरोबर नवीन तुम्हीसुद्धा नवीन जर त्या ठिकाणी कर्ज काढत असाल तर शेतकऱ्यांनो, बंधूंनो, त्या ठिकाणी थांबा. सध्या कुठल्या प्रकारे कर्ज काढू नका, पुनर्गठन कुठल्याही प्रकारे करू नका. जर तुम्ही पुनर्गठन केलं तर तुम्हाला ही जी काही कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीचा अजिबात फायदा होणार नाही. त्यामुळे पुनर्गठन न करता जसंच थकीत कर्ज आहे तसं थकीत राहू द्या, कारण थकीत ज्यांचं कर्ज आहे त्यांचीच कर्जमाफी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी ही 2024ची मोठी असणार आहे, खूप मोठी त्या ठिकाणी असणार आहे. जसं की 2019 लॉकडाऊनच्या नंतरच अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे. पीक विमा जे आहे ते त्या दरम्यान सुद्धा शेतकऱ्यासाठी सरकार मदत करते. अजून जास्तीत जास्त सरकार शेतकऱ्याची कशा प्रकारे मदत करेल आणि विधानसभेला आपल्याला कसा फायदा होईल या दिशेने सरकारचे पावलं चालू आहेत, सरकारच्या बैठका चालू आहेत आणि शक्यता आहे त्या ठिकाणी येत्या काही आता सप्टेंबर उद्यापासूनच त्या ठिकाणी नवीन तुम्हाला घोषणा सरकारकडून मिळेल. सप्टेंबरच्या साधारणतः एक 8 दिवसामध्ये कर्जमाफी जी आहे सरसकट कर्जमाफी शेतकऱ्या कुठली सरकार अनेक अटी ठेवणार आहे, परंतु यावेळेस कुठली अट न ठेवता सरसकट सर्व शेतकऱ्यांना एक 2 ते 3 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते कर्ज माफ होणार आहे. हा व्हिडिओ सर्वाधिक शेअर करा, सर्वाधिक शेतकरी वर्गापर्यंत पोहोचवा, कारण अत्यंत महत्त्वाचा आहे. थांबतो. Okay, welcome.